युती सरकार.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो.
जिंदाबाद, जिंदाबाद. मनोहर साहेब, तुम आगे बढ़ो.
आमचं स्पष्ट मत आहे की माणिकराव कोकाटे हा शेतकऱ्यांचा विरोधी माणूस आहे. आपल्या राज्याचा, देशाचा शेतकरी हा पोशिंदा आहे आणि ह्या पोशिंदाला सरकार जी मदत करत असते, तर माझ्या बळीराजावर जर संकट आला, एखाद्या वेळी पाऊस पडला नाही, एखाद्या वेळी जास्त पाऊस पडला आणि त्यांच्या शेतीची हानी झाली, तर त्या ठिकाणी त्यांना कुठंतरी जगण्यासाठी साधन म्हणून सरकार जनतेच्या टॅक्सच्या पैशातून मदत करत असते. त्या माणिकरावला असं वाटतोय की माझं सरकार म्हणजे माझा पैसा. महाराष्ट्र जनतेच्या, महाराष्ट्र राज्याच्या शेतकरी, हा शेतकरी राजाचा अपमान केला आहे. महाराष्ट्राच्या समस्त जनतेच्या वतीनं या माणिकरावाचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो आणि बेलगाम वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांना जसं धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला तसं याचा त्वरित राजीनामा घेण्यात यावा आणि खऱ्या अर्थानं माझ्या राज्याच्या शेतकऱ्याचा जो अपमान केला आहे तो अपमानाचा खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी राजीनामा घेऊन, त्याची हकालपट्टी घेऊन त्याचा बदला घेण्याचं काम करायचं आहे.
कोकाटे.